नमस्कार मंडळी, जय सद्गुरू. आज मी तुम्हाला आषाढ स्पेशल गुळाच्या कापण्या करून दाखवणार आहे. त्याच्यासाठी लागणारे साहित्य पाहूयात आपण. हे गव्हाचं पीठ घेतलेलं आहे मी, 3 बाउल घेतलेलं आहे. त्याच्यामध्ये थोडंसं बेसन पीठ टाकायचे, 1-2 चमचे. थोडीशी बडीशेप लागेल आपल्याला, जी आपण बारीक करून घ्यायची, आणि थोडीशी खसखस लागेल. आपण गुळाच्या कापण्या करणार आहोत, त्यामुळं हा 1 वाटी मी गूळ घेतलेला आहे. हे पहा, जेवढा 1 वाटी गूळ आहे त्याच प्रमाणात मी 1 वाटी पाणी गरम करायला ठेवलेलं आहे. आता या पाण्यामध्ये आपण गूळ टाकून घेऊया. त्याला गुळाचा काही पाक करायचा नाहीये. गूळ या पाण्यामध्ये छान विरघळेपर्यंत आपल्याला हे गरम करून घ्यायचं. हे पहा, आपला गूळ पाण्यामध्ये छान असा विरघळलेला आहे. फक्त गूळ पाण्यामध्ये विरघळून घेतलेला आहे. आता आपण सुरुवात करूयात पीठ मळायला. हे बघा, आपल्या कापण्या चांगल्या खुसखुशीत होण्यासाठी मी याच्यामध्ये थोडंसं गरम तेलाचं मोहन टाकणार आहे. त्यामुळे काय होईल, आपल्या कापण्या छान अशा खुसखुशीत होतील. त्याच्या आधी याच्यामध्ये आपण बारीक केलेली बडीशेप आणि हे बेसन पीठ मिक्स करून घेऊया. हे कोरडे जिन्नस छान असे मिक्स करून घेऊयात. आता याच्यामध्ये मी थोडंसं गरम तेलाचं मोहन टाकते, कारण की आपल्या कापण्या खुसखुशीत व्हायला पाहिजेत, वाताड नाही व्हायला पाहिजे. 1-2 चमचे मी तेल गरम केलेलं आहे. हे बघा, असं गरम तेलाचं मोहन टाकल्यामुळे आपल्या कापण्या एकदम अशा खुसखुशीत होतील. खुसखुशीत म्हणजे शंकरपाळी एवढ्या खुसखुशीत नाही होणार, पण त्या प्रमाणात खुसखुशीत होतील, कारण कापण्या कधी एवढ्या पण खुसखुशीत नसतात, कारण याच्यामध्ये गूळ टाकलेला असतो. आता हे पीठ चांगलं तेलामध्ये आपण मिक्स करून घेऊयात. तेलाचं मोहन सगळ्या पिठाला चोळून घ्यायचं असं मस्त, आणि आता आपण गुळाचं पाणी टाकून पीठ मळायला सुरुवात करूया. या गुळाच्या पाण्यामध्येच आपल्याला पीठ मळायचं आहे. जर का पाणी कमी पडलं तर मग आपण गरम थोडंसं कोमट असं पाणी करून घ्यायचं. आता आपण छान हे पीठ मळून घेऊन पिठाचा छान गोळा करून घेऊया. तर जास्त पातळ पण नाही करून घ्यायचा, असा घट्ट असा करायचा. आपण पुरीला करतो गोळा त्याप्रमाणे आपण याचा मस्त असा गोळा करून घेऊयात. हे बघा मित्रांनो, हे पीठ मळून असं त्याचे छोटे छोटे मी 5 गोळे बनवून घेतलेले आहेत. तर माझ्या पिठाचे 5 गोळे झाले, तुमच्या पिठाचे जसे होतील तसे घ्या. आता आपण लाटायला सुरुवात करूया. हे बघ, पीठ घ्यायचं नाही, हे असंच लाटायचं आणि घट्ट मळायचं मी सांगितल्याप्रमाणे. हे बघ, काय खालती चिटकत नाही, काय नाही. घट्ट केल्यामुळं आपण हे खालती चिटकत नाही. हे बघा, तुम्ही बघू शकता, असं छान मस्त लाटून घ्यायचं. लाटतानाच याच्यावरती थोडीशी अशी खसखस टाकायची, म्हणजे काय होतं, लाटताना ती पूर्ण आतपर्यंत जाते आणि तेलामध्ये आपण कापणी सोडल्यावरती खसखस जास्त सुटत नाही तेलामध्ये. आता आपण दुसऱ्या बाजूनेही तशीच खसखस लावून घेऊया. कडक हव्या असतील तर पातळ लाटायचं आणि खुसखुशीत हव्या असतील तर आपण भाकरी ज्याप्रमाणे करतो तेवढं लाटून घ्यायचं. हे बघा, एवढी मी जाड लाटून घेतलेली आहे, भाकरी आपण बनवतो त्या प्रकारे. आता आपण याच्या कापण्या बनवायला घेऊया. त्यासाठी मी जर असा चौकोन करून घेते, काय की साईडने थोडंसं चिरा गेलेले आहेत. आता याच्या आपण कापण्या पाडूयात.
कापण्या तुम्हाला जशा हव्या तशा तुम्ही सेप देऊ शकता, लहान मोठ्या. मी थोड्याशा मीडियमच करणार आहे, जास्त लहान पण नाही आणि जास्त मोठेही नाही. आता याला कापण्यांचा सेप देऊयात, असं क्रॉस. हे बघा, हे बघा मित्रांनो, आपल्या कापण्या अशा झालेल्या आहेत. हे बघा, मस्त आकार आलेला आहे आपल्या कापण्याला. अशाच आपण बाकी कापण्या लाटून आकार देऊन करून घेऊयात. कापण्या एकदम करून नंतर तेलात तळाल्या तरीही चालतात, त्या काही एकमेकांना चिटकत नाहीत आणि काही नाही, ते घट्ट पीठ असतं त्यामुळे. हे बघा मित्रांनो, तर चला आता आपण या तळून घेऊया. एका भांड्यामध्ये आता मी तेल गरम करायला ठेवलेलं आहे. आपलं तेल गरम होत आहे, चेक करूया आपण तेल गरम झालं की नाही. आपलं तेल छान असं गरम झालेलं आहे. तर चला आपण याच्यामध्ये कापण्या टाकून तळून घेऊया. कापण्या आपण कितीही टाकू शकतो, म्हणजे ज्या प्रकारे आपण शंकरपाळ्या टाकतो त्या प्रकारे. तर एवढ्या पण जास्त नाही टाकायच्या की जेणेकरून तळताना तेलामध्ये खूप असं गर्दीच व्हायला पाहिजे असं. हे बघा, आपल्या कापण्या कशा मस्त अशा फुगायला लागलेल्या आहेत आतून. हे बघा, कापण्या तळताना सतत असं हलवत राहायचं, जेणेकरून कापण्या व्यवस्थित सगळ्या बाजूने तळल्या जातील. आता आपण काढून घेऊयात, काही की जास्त पण तळायला तर त्या जोपर्यंत गरम आहेत तोपर्यंत ह्या तळल्याच जातात, त्यामुळे जास्त लालसर नाही होऊन द्यायच्या. ह्या एवढ्या प्रमाणात ठीक ठीक आहेत. आता आपण काढून घेऊया. आता आपण दुसऱ्या अशाच प्रकारे टाकूया. अशा प्रकारे आपण सर्व कापण्या ह्या मंद आचेवरती सतत अशा हलवून तळून घेऊयात. हे पहा मित्रांनो, आपल्या मस्त अशा खुसखुशीत कापण्या तयार झाल्या. एक मी तुम्हाला तोडून दाखवते. हे बघा, मस्त अशा खुसखुशीत झालेल्या आहेत आपल्या कापण्या. तुम्ही एकदा ही रेसिपी करून बघा. आता आषाढ महिना चालूच होत आहे, आषाढमध्ये काहीतरी तळलं जातं आणि पारंपरिक तर कापण्याच तळतात. तर तुम्हाला माझी ही रेसिपी आवडल्यास लाईक करायला विसरू नका. धन्यवाद मित्रांनो.